नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 14 ते 15 एप्रिल 2025च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे 15 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर पंचायत प्रगत निर्देशांक म्हणजेच PAI नुसार कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त ग्रामपंचायती आहेत? तर गुजरात या राज्यामध्ये. यानंतर विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये विलीनीकरण होणार असून मुख्यालय कोठे असणार आहे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये. यानंतर नुकताच चर्चेत आलेला माउंट कनलाउन कोणत्या देशामध्ये आहे? तर फिलिपिन्स या देशामध्ये. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर तिसरी बिमस्टेक कृषी मंत्रीस्तरीय बैठक कोठे आयोजित करण्यात आली? तर नेपाळ काठमांडूमध्ये. यानंतर भारतीय राष्ट्रपतींनी पोर्तुगालला किती वर्षांनी भेट दिली? तर 29 वर्षांनी. यानंतर इको टुरिझमला चालना देण्यासाठी खुबानी ब्लॉसम फेस्टिवल कोठे साजरा करण्यात आला? तर लडाखमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे महाराष्ट्र हे राज्य कितवे राज्य होणार आहे? तर 8वे राज्य होणार आहे. यानंतर किती वर्षानंतर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये क्रिकेटचे पुनरागमन होत आहे? तर 128 वर्षानंतर. यानंतर नववा प्रश्न होता, तर तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेचा पहिला टप्पा कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे चीन या देशामध्ये. कोणत्या? तर चीन या. यानंतर शेवटचा प्रश्न होता, तर जागतिक होमिओपॅथी दिवस नुकताच कधी साजरा करण्यात आला? तर 10 एप्रिल दरम्यान. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आपला आजचा पहिला प्रश्न आहे, तर भारतातील सर्वात मोठा ड्युअल फीड पेट्रोकेमिकल प्लांट कोणत्या राज्यामध्ये बांधला जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी ओडिशा या. कोणत्या? तर ओडिशा या. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच IOCL ने ओडिशातील पारादीप येथे 61,077 कोटी गुंतवणुकीसह जागतिक दर्जाचे पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स उभारण्याची घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, ओडिशाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर. सध्याचे मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, सध्याचे राज्यपाल हरी बाबू कंभमपती आणि राष्ट्रीय उद्याने तर भितरकनिका सिमलीपाल हे राष्ट्रीय उद्याने आहेत आणि लेक आहे चिल्का तलाव. ठीक आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर आपल्या भारत देशाने कोणत्या देशासाठी ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद केली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी बांगलादेश या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताने बांगलादेशला उपलब्ध असलेली ट्रान्सशिपमेंट सुविधा मागे घेतली आहे, कारण त्यांच्या विमानतळावर आणि बंदरांवर तीव्र गर्दी आहे. तर या सेवेचा वापर करून बांगलादेश भारतीय सीमा शुल्क केंद्रांचा वापर करून तिसऱ्या देशांमध्ये माल निर्यात करत असे. यानंतर बांगलादेशविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर बांगलादेशची राजधानी आहे ढाका, चलन आहे बांगलादेशी टाका आणि सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत मोहम्मद शहाबुद्दीन. यानंतर पुढील प्रश्न, तर ISSF विश्वचषक ब्युनोस आयर्स 2025 मध्ये भारताचे स्थान काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए दुसरे स्थान आहे. कितवे स्थान आहे? तर दुसरे. तर याविषयी महत्त्वाची माहिती, तर भारतीय नेमबाजींनी ISSF विश्वचषक ब्युनोस आयर्स 2025 मध्ये 8 पदकांसह त्यांची मोहीम संपवली. तर 4 सुवर्ण, 2 रौप्य आणि 2 कांस्य आणि पदक तालिकेमध्ये चीनच्या मागे दुसरे स्थान मिळवले. तर ISSF विश्वचषक रायफल शॉटगन 1 ते 10 एप्रिल 2025 दरम्यान अर्जेंटिनाची राजधानी ब्युनोस आयर्स येथे आयोजित करण्यात आली होती. तर मित्रांनो, टॉप 3 देश आपण या ठिकाणी पाहून घेऊयात आणि त्यांची महत्त्वाची माहिती. तर चीनने सुवर्ण पदक किती जिंकले? तर 5, रौप्य पदके 3, कांस्य पदके 3 जिंकले. तर एकूण चीनने जिंकले 11 पदके आणि आपल्या भारत देशाने सुवर्ण पदके 4 जिंकले, रौप्य 2 आणि कांस्य पदके 2 जिंकले. तर आपल्या भारत देशाने एकूण 8 पदके जिंकली आहेत. यानंतर USA ने सुवर्ण पदके 2 जिंकली, रौप्य 3 आणि कांस्य पदक 1 जिंकले आहे. तर एकूण 6 पदके जिंकले आहेत. तर प्रथम स्थानावर आहे चीन, द्वितीय आपला भारत देश आणि तृतीय स्थानावर आहे USA. ठीक आहे. यानंतर मित्रांनो, ISSF चा लॉंग फॉर्म काय आहे? तर इंटरनॅशनल शूटिंग स्पोर्ट फेडरेशन. यानंतर आपण निर्मिती पाहून घेऊयात. तर 1907 मध्ये निर्मिती झाली कोणाची? तर ISSF ची. मुख्यालय म्युनिक जर्मनी आहे आणि सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर लुसियानो रॉसी हे सध्याचे प्रमुख आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर 2022 मध्ये जगामध्ये 26.8 कोटी टन प्लास्टिक कचरा निर्माण झाला असून त्यामध्ये भारताचे योगदान किती टक्के आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी 3.54%. किती टक्के? तर 3.54%. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर वर्ष 2022 मध्ये जगामध्ये निर्माण झालेल्या 26.8 कोटी टन प्लास्टिक कचऱ्यामध्ये भारताचे योगदान 3.54% असे होते. तर असे theprint.in या वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तातून दिसून आलेले आहे. यानंतर वैश्विक प्लास्टिक कचऱ्याबद्दलची माहिती 2022 मध्ये जगामध्ये सुमारे 26.8 कोटी टन प्लास्टिक कचरा निर्माण झाला होता. तर 2022 मध्ये जगातील प्लास्टिक उत्पादनामध्ये चीनचे योगदान 32% तर अमेरिकेचे योगदान 42% होते. यानंतर मित्रांनो, तर समंदर, जमीन आणि आसमान सर्वत्र प्लास्टिक कचऱ्याचे ढेर दिसून येतात. यानंतर पुढील माहिती, तर एव्हरेस्ट सारख्या जगाच्या सर्वात उंच शिखरावरही प्लास्टिक कचरा दिसून येतो. आणि भारतामध्ये प्लास्टिक कचरा व्यवस्थापन भारतामध्ये निर्माण होणाऱ्या एकूण कचऱ्यापैकी 8% कचरा प्लास्टिक कचरा असतो आणि दररोज अंदाजे 6137 टन प्लास्टिक कचरा रस्त्यावर, रस्ते आणि समुद्र किनाऱ्यामधून वाहत असतो. तर पर्यावरण आणि मानवी आरोग्यावर अशा कचऱ्याचे घातक परिणाम कमी करणे हा कचरा व्यवस्थापनाचा मुख्य उद्देश आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, दिल्ली विमानतळाला. कोणत्या? तर दिल्ली विमानतळाला. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर 2025 मध्ये भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून पुन्हा एकदा इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी दिल्ली याला घोषित करण्यात आले आहे. तर महत्त्वाचे स्पष्टीकरण, तर Skytrax world airport awards 2025च्या ताज्या यादीनुसार इंदिरा गांधी विमानतळाने भारत व दक्षिण आशियामध्ये सर्वोत्तम स्थान मिळवले आहे. तर या पुरस्काराचे मूल्यमापन प्रवाशांच्या प्रत्यक्ष अनुभवावर आधारित असते, जसे की स्वच्छता, स्टाफची सेवा, सुरक्षा, अचूकता आणि सोयी सुविधा. तर हा विमानतळ जगातील टॉप 50 विमानतळांच्या यादीमध्ये देखील आहे. तर मित्रांनो, याविषयी आपण स्टॅटिक GK पाहून घेऊया. तर हे भारताचे सर्वाधिक वर्दळीचे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. दिल्ली इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेड म्हणजेच DIAL हे याचे संचालक करते. यानंतर टर्मिनल 3 हा खास आधुनिक आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचा टर्मिनल आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीसोबत कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मॉरिशस हा ठरला. कोणता? तर मॉरिशस. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इंटरनॅशनल सोलर अलायन्स म्हणजेच ISA सह कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्क म्हणजेच CPF वर स्वाक्षरी करणारा मॉरिशस हा पहिला आफ्रिकन देश बनला आहे. तर बांगलादेश, भूतान आणि क्युबानंतर CPF वर स्वाक्षरी करणारा जागतिक स्तरावर हा चौथा देश आहे. तर मॉरिशसविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर मॉरिशस हा हिंदी महासागरातील एक द्वीपसमूह आहे जो आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्याजवळ आहे. तर हा एक आफ्रिकन देश आहे. तर देशातील सुमारे 2/3 लोकसंख्या भारतीय वंशाची आहे. तर ब्रिटिशांनी त्यांना उसाच्या शेतामध्ये काम करण्यासाठी मॉरिशसमध्ये आणले आहे. तर मॉरिशसची निम्मी लोकसंख्या ही हिंदू आहे. यानंतर मॉरिशसची राजधानी आहे पोर्ट लुईस, चलन आहे मॉरिशस रुपया आणि सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर नवीन रामगुलाम हे सध्याचे पंतप्रधान आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर 2025 मध्ये भारतातील पहिली युनिकॉर्न कंपनी कोणती बनली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी जसपे. कोण? तर जसपे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बेंगळुरू स्थित पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी जसपेने 2025 मध्ये भारताचा पहिला युनिकॉर्न बनण्याचा मान मिळवला. तर युनिकॉर्न कंपनीविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर युनिकॉर्न कंपनी ही एक खाजगी स्टार्टअप कंपनी आहे ज्याचे मूल्य $1 अब्जपेक्षा जास्त आहे. तर या कंपन्या शेअर बाजारामध्ये सूचीबद्ध नाहीत. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्याच्या पोलीस पोर्टलला पोलीस सुरक्षा श्रेणीमध्ये स्कॉच पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर प्रदेश या. कोणत्या? तर उत्तर प्रदेश या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर उत्तर प्रदेश पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशन प्रोसिक्युशन अँड पनिशमेंट पोर्टलला पोलीस आणि सुरक्षा श्रेणीमध्ये राष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठित स्कॉच पुरस्कार मिळाला आहे. तर उत्तर प्रदेशविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. सध्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन पटेल, राष्ट्रीय उद्याने दुधवा, पिलीभीत, राणीपूर वन्यजीव अभयारण्य, राज्य प्राणी आहे बारासिंगा, राज्य पक्षी आहे सारस आणि लोकसभेच्या जागा आहेत एकूण 80 आणि राज्यसभेच्या जागा आहेत एकूण 31. यानंतर पुढील प्रश्न, तर न्यायमूर्ती अरुण पल्ली कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर जम्मू आणि काश्मीर व लडाख उच्च न्यायालयाचे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताच्या माननीय राष्ट्रपतींनी माननीय सरन्यायाधीशांशी सल्लामसलत केल्यानंतर त्यांनी पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून जम्मू आणि काश्मीर आणि लडाखच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश श्री अरुण पल्ली यांची नियुक्ती केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नाव बदलून रत्नापूर असे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए खुलदाबाद या. कोणत्या? तर खुलदाबाद या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एप्रिल 2025 मध्ये महाराष्ट्रातील संभाजीनगर जिल्ह्यातील खुलदाबाद शहराचे ऐतिहासिक नाव रत्नापूर असे ठेवण्याची घोषणा करण्यात आली आहे. तर नाव बदलण्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आणि वारसा जपण्यासाठी खुलदाबादमध्ये स्मारक विकसित करण्याचा विचार महाराष्ट्र सरकार करत आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर IPL मध्ये 1000 चौकार आणि षटकार मारणारा पहिला फलंदाज कोण आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी विराट कोहली हा आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती शॉर्टमध्ये, तर रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू म्हणजेच RCBचा फलंदाज विराट कोहलीने IPL 2025च्या मोसमामध्ये एक नवा विक्रम रचला. तर संपूर्ण IPLमध्ये 1000 चौकार आणि षटकार मारणारा कोहली पहिला खेळाडू ठरला आहे. तर यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. तर ग्लाइड बॉम्ब गौरवची चाचणी भारतामध्ये कोणत्या विमानातून करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सुखोई या. कोणत्या? तर सुखोई या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच DRDOने भारतीय हवाई दलाच्या सुखोई 30 MKI विमानातून लांब पल्ल्यांच्या ग्लाइड बॉम्बची म्हणजेच LRGBची यशस्वी चाचणी केली. तर शस्त्राचे नाव काय आहे? तर Gaurav long range glide bomb म्हणजेच LRGB. यानंतर मित्रांनो वजन श्रेणी आहे 1000 किलो आणि DRDOचा लॉंग फॉर्म आहे defence research and development organisation आणि स्थापना 1958 मध्ये झाली. मुख्यालय नवी दिल्ली आणि सध्याचे अध्यक्ष आहे DRDOचे डॉक्टर समीर V Kamat. यानंतर पुढील प्रश्न 14वा, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कोणत्या दिवशी साजरा करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 14 एप्रिल या दिवशी. कोणत्या दिवशी? तर 14 एप्रिल. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू, मध्य प्रदेश येथे झाला. तर त्यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून काम केले. तर दलित, मागासवर्गीय महिलांच्या हक्कांसाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. तर त्यांच्या कार्यामुळेच भारतामध्ये समतेचे तत्व स्थापित झाले. म्हणूनच 14 एप्रिल हा दिवस आंबेडकर जयंती म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी शाळा, महाविद्यालय आणि सरकारी कार्यालयांमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. तर ही जयंती सामाजिक न्याय, समता आणि शिक्षणाचे महत्त्व पटवणारी असते. तर हा दिवस भारतीय लोकशाही आणि संविधानासाठी प्रेरणादायी मानला जातो. यानंतर शेवटचा प्रश्न, तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोणत्या कालावधीमध्ये जल व्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 साजरा करण्यात येत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 15 ते 30 एप्रिल दरम्यान. केव्हा? तर 15 ते 30 एप्रिल दरम्यान. तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने 15 ते 30 एप्रिल दरम्यान या कालावधीमध्ये जल व्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 साजरा करण्यात येत आहे. तर उद्देश काय आहे याचा? मुख्य उद्देश आहे पाण्याच्या कार्यक्रम वापराबाबत जनजागृती करणे, कालव्यांची स्वच्छता, जलसाक्षरता वाढवणे, अतिक्रमणमुक्ती आणि जलसंपदा व्यवस्थापन अधिक प्रभावी करणे असा आहे. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा प्रश्न पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर पंचायत प्रगत निर्देशांक म्हणजेच PAI नुसार कोणत्या राज्यात सर्वात जास्त ग्रामपंचायती आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.